प्रशासनातील अधिकारी जेव्हा जनतेला मदत करत नाहीत तेव्हा त्यांच्यासमोर एकच प्रश्न उरतो किंवा एकच ते करू शकतात, ते म्हणजे उपोषण करणं. लोकशाहीमध्ये उपोषणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्यावेळेस आपलं कोणच ऐकायला तयार होत नाही त्यावेळेस मात्र नागरिकांना अशा पद्धतीचं काम करावं लागतं. तुम्ही पाहताय आता मी सध्या samaj Kalyan office च्या लातूरच्या या ऑफिसच्या बाहेर आहे आणि ते एक आमरण उपोषण किंवा उपोषणाअंती आत्मदहनाचा इशारा देणारं इथे एक बॅनर आपण पाहतोय. आपण या परिसरामध्ये आहेत आणि बॅनरवर जो मुद्दा लिहिलेला आहे, निवासी दिव्यांग शाळा Sastur, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिवच्या दिव्यांग शाळेतील दिव्यांग शिक्षक, शिक्षक पेन्शनर श्रीमती मॅडम मुलगा अक्षय यांच्या न्याय हक्कासाठी आर्थिक व मानसिक त्रासापोटी समजा मुख्याध्यापक Sastur यांच्याकडून जो त्रास होतोय आणि अधिकाऱ्यांकडून जो त्रास होतोय तर या सगळ्या त्रासाला कंटाळून आता बरीचशी मंडळी इथं उपोषण करते बसलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि समजून घेऊ की काय नेमका मुद्दा आहे आणि त्यांना नेमका काय त्रास होतोय. सर नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
RP Gundure माझं. मी दिव्यांग व्यक्ती आहे.
बरं बरं
दिव्यांग शाळेवर दिव्यांग शिक्षक आहे.
बरं.
गेली 1995पासून मी त्या शाळेमध्ये आज तागायत 29 वर्ष झाली सेवा करतो आहे.
आता तुमची सेवा सुरू आहे का आता सध्या?
सेवा चालू आहे माझी.
बरं बरं बरं.
मी 29 वर्ष झाले तन मन धनाने सेवा करतो आहे. मी चांगल्या पद्धतीने सेवा करतो आहे म्हणून मला आदर्श पुरस्कार 2 पुरस्कार आजपर्यंत मिळालेले आहेत.
आदर्श शिक्षक पुरस्कार.
आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेले आहेत. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळूनसुद्धा मला ह्या बाबीला तो अन्यायाच्या बाबीला तोंड द्यावे लागत आहे.
काय नेमकं प्रकरण आहे?
नेमकं प्रकरण आहे म्हणजे मला सेवा पुस्तिका मागितल्यापासून खूप त्रास करत आहेत.
बर.
वेळेवर रजा देत नाहीत, वेळेवर <clears throat> कुठल्याही गोष्टीला अडवणूक होते आणि सेवा पुस्तिका देत नाहीत. आजपर्यंत रुजू ऑर्डरसुद्धा दिली नाही त्यांनी, तसेच रुजू करून घेतलेले आहेत. आणि पेमेंट सध्या महिनेवारी आहे, त्याच्या अगोदर 3-3 महिन्याला एक वेळेस पेमेंट होत होती आमची. आता महिनेवारी पेमेंट होते. पेमेंट <clears throat> तसेच कुठल्याही शाळेत कार्यक्रम असताना अगोदर आमचे नाव द्यायचे, पण आता इथून आमचे नावसुद्धा कुठल्या कार्यक्रम झाले तर त्या कार्यक्रमाचे नाव देत नाहीत. आपले स्वतःचेच नाव देतात, संस्थेचे नाव देतात, बॉडी मेंबरचे नाव देतात, आमचे नाव देत नाहीत का? तर आमच्यावर अन्याय का? आम्ही कार्यक्रमात असूनसुद्धा आमच्यावर अन्याय का?
असं कोण करतंय तुमच्यासोबत असं?
असे मुख्याध्यापक करतात.
काय नाव आहे त्यांचं मुख्याध्यापकांचं?
BT Nadarge मुख्याध्यापक सास्तूरचे, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिवचे मुख्याध्यापक आहेत.
बर. हां हां हां. बर.
<clears throat> त्यांनी जाणबुजून दिव्यांग शाळेवरील दिव्यांग शिक्षकाला न्याय देण्याच्या ऐवजी ते अन्याय करतात. या अन्याय पिळवणुकीविरुद्ध शासनाने दाद उठवावी व आमच्यावर असा अन्याय गेली आता माझे 7 वर्ष राहिलेले आहेत. 7 वर्ष मला कुठलाच त्रास होऊ नये या उद्देशाने मी उपोषण करतो आहे. व चर्चा केली, असे का करते तुम्ही, असं का करता, मला अन्याय का करता म्हणलं तर ते आर्थिक बाबीमुळे ती बोलू तरी शकत नाहीत ना.
तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली का मग, हे असं का करतात तुमच्यासोबत? हां.
त्यामुळे मी त्यांना शेवटी नाविलाज असतो, मी कागदपत्रानुसार मागणी करताच ते जास्त त्रास देत आहेत.
हं.
मग ते जास्त त्रास देत आहेत.
हं.
दिव्यांग व्यक्तीला कलेक्टरला आदेश आहेत निवडणूक आयोगाचे की त्यांना निवडणुकीची कामे देऊ नका म्हणून, तरी पण ते निवडणुकीची कामे यावर्षीसुद्धा मला 26/2024मध्ये निवडणुकीचे आदेश दिले.
हं. बरं. हं. हं.
मग तहसीलदार लोहारा तहसीलदार कार्यालय यांनासुद्धा मी निवडणुकीच्या कामातून वगळावे म्हणून अर्ज केला असता त्यांनी आता वगळता येत नाही, तुमच्या मुख्याध्यापकांनी जाणून बुजून दिलेले आहेत की तुमचे मुख्याध्यापक जबाबदार आहेत, आम्ही जबाबदार नाहीत असे तहसीलदार म्हणाले.
हं. हं. हं.
मग मी त्यावेळेस तशीच ड्युटी केली. शासनाला निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय कार्यक्रम आहे या उद्देशाने मी राष्ट्रीय कार्यक्रमात सहभागी झालो दिव्यांग असूनसुद्धा.
बरं.
तर मला खूप त्रास झाला, तरी बी मी मला निवडणुकीला ड्युटीला पाठवून मुख्याध्यापक यांनी 3 पासून 12 तारखेपर्यंत माझी ॲबसेंटी टाकलेली आहे.
हं. हं. हं.
मला निवडणुकीला पाठवून आदेश देऊनसुद्धा माझी ॲबसेंटी टाकलेली आहे.
बरं.
मग मी परत मला सांगितले की तुम्ही रिलीव लेटर आणा.
हं.
मग रिलीव लेटर आणले असतानासुद्धा माझी पगार कपात करण्याच्या उद्देशाने ते आता सध्या बिलं दाखल केले असतील असे मला माहीत नाही, पण बहुतेक ते आज पण करत आलेत आणि करतील बी.
हं. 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 मग काय नेमकी प्रशासनाकडे मागणी घेऊन बसलात तुम्ही आता इथं?
माझी प्रशासनाकडे अशी मागणी आहे की मला जाणून त्रास होऊ नये रिटायर होईपर्यंत.
हं, हं. हं. हं.
रिटायर झाल्यानंतर मला काही त्रास प्रश्नच येणार नाही.
प्रश्नच येत नाही समजा. ठीक.
पण यासाठी तसेच <clears throat> अद्यापर्यंत सेवा पुस्तिका गरजेची आहे दुसरी परत देणे, पण ती सेवा पुस्तिका दुसरीसुद्धा दिली नाहीत.
हं.
प्रथम त्यांच्याकडे आहे, द्वितीय कर्मचाऱ्याला द्यायला पाहिजे, पण कुठल्याच कर्मचाऱ्याला त्यांनी अद्यापर्यंत सेवा पुस्तिका दिलेली नाहीत.
हं, हं.
आता ते दबावाखाली सगळेच कर्मचारी म्हणतील दिलेत म्हणून, पण मला माहीत आहे आणि मला तर दिलेच नाहीत आणि सगळ्यालासुद्धा दिले नाहीत त्यांनी.
ठीक. हं. हं.
गेली 29 वर्ष झाले सेवा पुस्तिका द्वितीय प्रत मुख्याध्यापक कुणालाच दिले नाहीत, त्यांच्याकडेच आहे. आणि प्रथम प्रत तर त्यांच्याकडेच असते, त्यांच्याकडे दोन्ही प्रत त्यांच्याकडेच आहेत.
हं. बरं.
आणि रुजू ऑर्डर तर अद्यापर्यंत आम्हाला दिलेच नाहीत. तसेच रुजू करून घेऊन आजपर्यंत पेमेंट काढलेले आहेत.
बरं. म्हणजे तो ऑर्डरचं तर हे दिलं नाही तुम्हाला, कागद दिलं नाही.
रुजू ऑर्डर तर अद्यापर्यंत कागद दिलेच नाहीत आम्हाला.
बरं. तर इथं आपण हां.
पगार तसेच सर मला पगार स्लिप मागितली असता ते पगार स्लिपसुद्धा मला महिन्याच्या महिन्याला द्यायला पाहिजे, पण ते सुद्धा वर्षाला आम्ही मागतो, ते सुद्धा आम्हाला टायमावर देत नाहीत.
हां. हां, मी पकडतो. हं. हं.
आमचे कुठलेच बाहेरचे बँकेचे व्यवहार कामा करता येत नाहीत.
हं. ठीक.
सुनावणीच्या वेळेस साहेबांनी मागे सुनावणी लावली होती समाज कल्याण अधिकारी, त्यावेळेस ते सांगितले की ते प्रत्येक कागदपत्र मागितल्या मागितल्या तुम्ही देत जावा, अपंग शाळेवर अपंग शिक्षक आहेत, तसंच कर्मचाऱ्यांना बी देत जावा, सगळे कर्मचारी तुमचेच आहेत असे समजावून सांगूनसुद्धा ते आम्हाला आमच्यावर पिळवणूक करतात, अन्याय करतात.
अन्याय
असे अन्याय होऊ नये, या अन्यायाला समाज अन्यायाला न्याय द्यावा अशी प्रशासनाकडून आमची अपेक्षा आहे.
ठीक आहे,
आणि इथून तरी आम्हाला त्रास होऊ नये आणि आम्हाला इथून जर त्रास झाला तर आम्हाला नाईलाज असतो पुढे मागणी करावी लागेल पुढच्या स्टेपला.
ठीक आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी आपण या शिक्षकांसोबत चर्चा केलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ते दिव्यांग आहेत, आपल्याला पण दिसतंय, आणि त्यांना ड्युटीला निवडणूक आयोगाच्या ड्युटीला त्यांना लावण्यात आलं बळजबरीनं आणि त्याचबरोबर त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध त्यांच्या रजा टाकण्यात आल्या, त्यांचे आर्थिक बाबीमध्ये त्यांना त्रास दिला जातो, सन्मानाची वागणूक दिली जात नाही, असं पण त्यांचं इथं म्हणणं आहे. आणि ही सगळ्यात अवघड काम आहे, कारण एखाद्या ठिकाणी आपण काम करतोय तर त्या ठिकाणी आपल्याला जर सन्मानपूर्वक काम करू दिलं नाही तर खूप मनाचं मोठं खच्चीकरण होतं आणि त्या सगळ्या कामामध्ये सुद्धा आपलं मन लागत नाही. तर अशा एखाद्या दिव्यांग व्यक्तीला शिक्षकांना अशा पद्धतीचा त्रास देणं हे कितपत योग्य आहे हे प्रशासनाला सुद्धा कळालं पाहिजे. त्यांनी वारंवार प्रशासनाकडे सुद्धा मागणी करून प्रशासन याच्यावर फक्त लेखी काहीतरी पत्र वगैरे देण्याचं काम करतं आणि डोळेझाक करून या ठिकाणी आपापल्या कामामध्ये व्यस्त होऊन जातं. बघूयात आणखी दुसरे शिक्षक आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करू. आपल्यासोबत त्याच शाळेतील म्हणजेच निवासी दिव्यांग शाळा Sastur या शाळेतील आणखी एक शिक्षक आपल्यासोबत आहेत, इरापल्ले सर. आणि हे जे तुम्ही पत्र पाहताय तर त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार, विशेष म्हणजे त्यांना दिव्यांग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल हा सन्मान त्यांचा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं झालेला, जिल्हा परिषद उस्मानाबादच्या वतीनं झालेला आहे. त्यांना सुद्धा इथं उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. आपण त्यांना विचारूयात की काय नेमकी अडचण आहे. सर, काय आहे तुमचा नेमकं मागणी आहे?
सर, मी याच्यामध्ये जून 23ला मी रिटायरमेंट झालो. या अगोदर मी 3 महिनेपूर्वी मी मुख्याध्यापकांना म्हणलं होतं की माझा प्रस्ताव म्हणजे सेवानिवृत्ती प्रस्ताव माझा दाखल करावा.
बरं बरं.
त्यांनी तेव्हापर्यंत करोत करोत म्हणून जूनही गेला निघून, रिटायरमेंट झालं. मला पत्र पण दिलं त्यांनी 30 जूनला रिटायर झाल्याचं. आणि पुढे आणखी 2 महिनेसुद्धा दाखल करू म्हणून नुसतं आश्वासन देत गेले आणि पुन्हा हे म्हणजे दाखल करणार नाहीत. यासाठी मी पुन्हा पत्राद्वारे त्यांना कळवलं की नेमकी कागदपत्र कोणते लागतात ते तरी मला सांगा, म्हणजे मी तुम्हाला देईल, नंतर मग प्रस्ताव दाखल करा. त्यांनी ते सुद्धा दाखल केलं नाही. जवळजवळ 17-18 महिने मला ह्याच्यापासून म्हणजे पेन्शनपासून वंचित ठेवण्यात आलं.
पेन्शनीपासून वंचित ठेवण्यात.
आणि आता ते सुद्धा करण्यासाठी मला पत्रव्यवहार बरेच दिवस पत्रव्यवहार करावा लागला. आता पेन्शन मिळाली, पण त्यांच्या माझ्याकडे म्हणजे आता माझे जे राहिले त्याच्यामध्ये का म्हणजे प्रकरणं जे प्रलंबित आहेत त्याच्यामध्ये भविष्य निर्वाह निधीचा अंतिम प्रस्ताव दाखल केलेला नाही.
मिळाली का? बरं.
पुन्हा आणखी सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम काढलेली नाही. त्याचे बिलं दाखलच केले नाहीत. कुठंतरी शासनाकडं ती बजेट आल्यानंतर आम्ही बिल दाखल करू. बजेटचा आणि बिलाचा काही संबंध नाही. बिल दाखल केल्यानंतरच तिथं पुढचं कार्यक्रम हां तरतूद होईल ना, पण ते नाही.
खरं आहे, तरतूद होईल बजेटची पुढे.
त्याच्या नावाखाली माझ्याबरोबरच्या सर्व शिक्षकांचे जवळ 2-2.5 वर्ष झालं ते सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम काढल्या, माझे अद्यापही काढले नाही.
बरं.
मी वेळोवेळी विनंती करूनसुद्धा अद्यापपर्यंत प्रस्तावसुद्धा दाखल केला नाही त्या फरक रकमेचा काढणं का सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम काढण्याचा.
हं. हं. हं, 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 हं.
आणि 5 हप्तेसुद्धा आणखी काढलेले नाहीत.
हं, हं.
पुन्हा आणखी म्हणजे GPFचा जो आहे तो GPFचा सुद्धा प्रस्ताव दाखल करण्यासाठी मी बऱ्याच वेळेस विनंती करूनसुद्धा दाखल केला नाही, त्यांनी प्रस्ताव दाखल केला नाही.
हं, हं.
मी त्याच्यासाठी मी samaj Kalyan karyalay, विभागीय कार्यालय यांना वेळोवेळी पत्र देत गेलो, तरीसुद्धा तिथून फक्त कागद निघाला.
हं. हं, हं.
पण समाज कल्याण आणि प्रादेशिक उपायुक्त यांच्या कागदपत्राची सुद्धा मुख्याध्यापक दखल घेत नाहीत. ही शोकांतिका आहे या दोन्ही ऑफिसची, समाज कल्याणची बी आणि प्रादेशिक उपायुक्ताची पत्राची दखल न घेता स्वतःला काय समजतात की त्यांची त्यांनी जाणो, पण त्यांनी दखल घेत नाहीत कुठल्याच कागद, ह्या दोन्ही ऑफिसची सुद्धा दखल घेत नाहीत.
बरं. हं, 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 हं. हं. हं.
यावरून नेमकं त्यांना काय सूचित करायचं हे तरी कळावं आम्हाला सुद्धा.
हं, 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 हं. मग आता तुम्ही हेच मागणी घेऊन इथं बसलाय.
हां, हीच मागणी घेऊन बसलेलो आहे मी तिथं.
हे निघाले का
प्रशासनाच्या वतीने कसं सहकार्य आहे का, का ते पण टोलवाटोल करत?
चार त्यांनी पत्र काढतात पण त्याच्यावर कुठलीच कार्यवाही होत नाही, मुख्याध्यापकाकडून कुठलीच कार्यवाही होत नाही.
हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
ती कार्यवाही तात्काळ व्हावी, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे.
हं, हं, हं.
आणि ते विशेष म्हणजे आणखी त्यामध्ये हे सुद्धा म्हणजे काढलं नाही, एरियस सर्वांचं जूनच्या पगारामध्ये सर्वांचं एरियस काढलं, पण माझं जानेवारी 2023 ते जून 2023चं 4%चं एरियससुद्धा आणखी काढलं नाही.
हं. हं, हं. हं.
माझ्याबरोबर काढूनसुद्धा म्हणजे प्रलंबित माझं मुद्दाम ठेवण्यात आलं, ते जाणून बुजून ठेवण्यात आलं.
हं, हं. हं, हं.
मी स्पष्ट आरोप करतो आहे त्यांच्यावर आता,
बरं, बरं. तर तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास.
तर ते तात्काळ काढण्यात यावं.
हं, हं, हं.
आणि पुन्हा संस्थाचालकाच्या आर्यवरी जा, तुला कुठे जायचं ते जा.
हं. हां.
तो भागवतराव बदामींचा मुलगा जो आहे ना निखिल म्हणून, निखिल बदामी, तो उघड उघड धमकी देतो आम्हाला, जा तुम्हाला कुठे जायचे जा, मी बघून घेईन तुमचं म्हणून, अशी धमकी देतो आम्हाला.
हं. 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 बरं.
कसं पेन्शन घेता कसं बिलं काढतात बघतो माझी मी, असं समोरासमोर धमकी देतो आम्हाला.
हं, हं, हं. का पण असं काय नेमकं तुमचं काय प्रॉब्लेम आहे?
नेमकं काय त्याचं घोडं मारलं काय माहिती आम्हाला, काय कळायचं मार्ग नाही.
हं.
नेमकं त्यांची काय अडचणी सांगा. मागणी केली होती पैसे एकदा 40,000 रुपये दिले आम्ही,
हां, कोणाला दिले 40,000?
मुख्याध्यापकाला दिली.
बरं, कशासाठी मागणी केली होती?
ते कुठे संस्थेच्या सोयीसुविधा म्हणा, अगर ते अधिकारी आले त्यांना देऊन शाळा आपली बंद पडणार आहे, त्याच्यापासून आपण मुक्त हे करायचं म्हणून त्यांच्या नावाखाली हिने काढून घेतले पैसे आमच्याकडून,
हां. बरं. हां. हं, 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 हं. तुमचं काम झालं नाही.
तरीसुद्धा काम झालं नाही. मी भीतीपोटी मी सुरुवातीला मी काय केलं की बाबा जाऊ द्या पेन्शनला कुठंतरी अडथळा आणतील म्हणून मी पैसे दिलो, तरीसुद्धा मला आणखी पुन्हा
हं. हं, हं, हं.
ठीक
परेशानी करायला लागते माझ्या, देत नाहीत हे करून.
ठीक आहे. तर एकंदरीत तुम्ही इथं पाहताय की कशा पद्धतीनं शाळेतील जे मुख्याध्यापक आहेत, संस्थाचालक आहेत, ते सगळेच मिळून यांना त्रास देत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे प्रकरण मिटवावं किंवा मला त्रास देऊ नये ह्यासाठी त्यांनी पैसे पण दिले असं आपल्याला सांगितलेलं आहे. 40,000 रुपये दिले, पण हे पैसे घेऊन सुद्धा हे काम केलं जात नाही असा प्रकार त्या सास्तूरच्या शाळेमध्ये होते. आणि अधिकारी यांच्या मागं काय आहेत हा पण एक मोठा प्रश्न आहे, कारण अधिकारी ठोस कारवाई या सगळ्या संदर्भामध्ये का करत नाहीत हा पण एक मोठा प्रश्न आहे. बघूया आपण आणखी एक आहेत, आपण त्यांच्यासोबत पण चर्चा करूयात. आपल्यासोबत या ठिकाणी उपोषणाला जो बसलेला एक मुलगा आहे तो पण आपल्याला सोबत आहे, अक्षय गुणाले. त्यांचे वडील त्या सास्तूरच्या शाळेमध्येच शिक्षक होते. कोविडच्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये त्यांचा त्या ठिकाणी हे झाला, मृत्यू झालेला आहे त्यांचा. आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा प्रलंबित मागण्या आहेत, शाळेनं त्याच्याकडे काही व्यवस्थित दखल दिलेली नाही आणि या कुटुंबाला न्यायापासून वंचित ठेवलं असंच म्हणायला हरकत नाही. तर आपण त्यासोबत चर्चा करू, काय नेमक्या मागण्या आहेत सध्या आता?
तर माझी मागणी पहिली असं आहे की एक सातव्या वेतन आयोगानुसार एरियस व 5 हप्त्याचे काढणेबाबत ते एक मागणी आहे.
बरं. हं.
तसेच 12 वर्षाचे वेतन श्रेणी देऊन त्याचे एरियस काढणे हा एक मागणी आहे माझी.
हं. हं,
तसेच सर्व्हिस बुकची द्वितीय प्रत मिळणे ही एक मागणी आहे.
हं.
आणि GPFचा अंतिम प्रस्ताव दाखल करून देखील जवळपास त्यांनी आमचं बिल काढलेले नाहीत.
हं.
त्याला 1 वर्ष झाले जवळपास. GPFचा अंतिम प्रस्ताव दाखल करून फॉर्मवरती सह्या घेऊन अद्याप त्याचं बिल निघालेलं नाही आहे.
बरं, मग आता ही मागण्या घेऊन तुम्ही इथं उपोषणाला बसलात आणि त्याच्यावर लिहिलेलं पण आहे की उपोषणांती आम्ही आत्मदहन करणार आहेत.
बरोबर.
ही वेळ का आली? किती दिवसापासून हे सगळं चालू आहे?
हे जवळपास 3-4 वर्षापासून चालू आहे.
3-4 वर्षापासून. मग शाळेनं काही दखल घेतली नाही याच्यामध्ये?
येस. काहीच दखल घेतली नाही, शाळेने घेतली नाही ना संस्थाचालकाने घेतली किंवा आपल्या प्रशासनाने पण दखल घेतली नाही.
बरं बरं. मग काय म्हणतात शाळेमध्ये विचारणा केल्यावर?
शाळेमध्ये आम्ही ज्यावेळेस विचारणा केली त्यावेळेस शाळेमध्ये असं म्हणतायत की समाज कल्याणकडे बिल नाही, आपलं बजेट नाही आहे.
हं, हं, हं.
हां, ते आम्ही मागणी केली, बजेट देत नाही आहेत, असं त्यांनी आम्हाला प्रश्न सांगितले, उडवून लावले 2-3 वेळेस.
2-3 वेळेस असंच झालंय.
हो हो.
बरं.
जवळजवळ आम्ही ज्यावेळेस त्यांना कॉल केला तर त्यांचं म्हणणं हेच आलं की समाज कल्याणकडे बजेट नाही आहे, हां, त्यामुळे बिलं राहिले.
हं, हं, हं. बरं बरं.
मुख्याध्यापक असं म्हणले आणि संस्थाचालकांनी पण असं म्हणले.
हं. बरं, काय नाव आहे मुख्याध्यापकांचं?
BT Nadarke sir, मुख्याध्यापक, निवासी अपंग शाळा Sastur.
ते मुख्याध्यापक आहे. बरं.
हां, आणि एक मेन मुद्दा असा आहे की आपला 12 वर्षाचं वरिष्ठ वेतन श्रेणी काढण्यासाठी माझ्या वडिलांकडून 1 लाख 1.25 लाख रुपयाचा कलर शाळेला त्यांनी घेतला, कलर मारून की रंगरोगोटीसाठी शाळेच्या इमारतीसाठी.
हं. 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 शाळेच्या इमारतीला. बरं बरं.
ते मग ते पण अजून अद्याप काढलेले नाही आहेत. ते 12 वर्षाचं वरिष्ठ वेतन श्रेणी पण नाही काढली आणि ते कलरचे पण ते त्यांनी आम्हाला दिले नाही काही.
हां, म्हणजे ही 12 वर्षाची वरिष्ठ वेतन श्रेणी आम्ही काढू त्याच्यासाठी पैसे घेतले त्यांच्याकडून, त्या कलर मारायला बिल्डिंगला समजा.
हां, बरोबर बरोबर. हां हां, रंगरंगोटीसाठी.
ठीक आहे, तर मग त्याच्याबद्दल आता बोलल्यानंतर काय हे उडवाउडीचं उत्तर काय नेमकी मागणी आहे प्रशासनाकडे?
येस येस, बरोबर. उडवलं. प्रशासनाकडे मागणी हेच आहे की बाबा सगळे आमचे जे बिलं राहिलेले आहेत अद्याप कुटुंबांना जे आम्हाला मिळाले नाहीत ते प्रशासनाने देऊन आम्हाला लवकरात लवकर सहकार्य करावे.
हं. हं, हं.
आणखी एक तसंच अनुकंपा तत्वावर आता शासनाचा GR आहे असा आहे की अनुकंपा तत्वावर एखादी कुटुंबामधली सदस्य किंवा व्यक्ती त्या जागेवरती नेमण्यात करण्यात यावी असं शासनाचं GR आहे. तरी अद्याप मला 3-4 वर्ष झालं अनुकंपा तत्वावर घेतलेलं नाही आहे. मी शासनाकडे प्रशासनाकडे वेळोवेळी अर्ज केला तरी मला अजून कुठल्याच मला आदेश देण्यात आलेला नाही आहे अनुकंपा तत्वावरती नेमणुकीचा.
ठीक आहे. तर या ठिकाणी हे गुणाले आहेत आणि गुणाले परिवार समजा, तर त्यांना ते पीडित आहेत सध्या, कारण मागच्या 3-4 वर्षापासून त्यांना न्याय भेटलेला नाही. त्यांचे वडील त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत होते आणि त्यांचे शिक्षक हे काम सुरू असताना, त्यांची ड्युटी सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला कोविडच्या काळामध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या परिवारासोबत उभं राहायचं सोडून उलट या परिवाराला त्रास देण्याचं काम ती शाळा, सास्तूरची शाळा करत आहे. तिथले शिक्षक म्हणजे तिथले headmaster, मुख्याध्यापक ज्यांना आपण म्हणतो, आणि त्याचबरोबर हे संस्थाचालक करत आहेत. हे खरंच खूप गंभीर बाब आहे. दुसरी गोष्ट की ह्या सगळ्याच लोकांनी त्यांच्या मागण्या घेऊन प्रशासनासमोर वारंवार पत्रव्यवहार केला, प्रशासनातील अधिकाऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनसुद्धा त्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम करते की काय, असाच इथं प्रश्न उपस्थित राहतोय. कारण फक्त पत्र देण्याच्या पलीकडे कोणत्याही पद्धतीची कारवाई या प्रकरणामध्ये प्रशासनाच्या वतीनं शाळेवर किंवा मुख्याध्यापकांवर झालेली नाही. त्यामुळे आत्ता अंतिम टप्प्यामध्ये हे सगळे लोक इथं उपोषणाला बसलेले आहेत आणि आत्मदहनाचा इशारा देत आहेत. कलेक्टर मॅडम असतील किंवा या संदर्भामध्ये जे कोणी प्रशासनातील अधिकारी असतील त्या सगळ्यांनीच या प्रकरणामध्ये व्यवस्थित लक्ष देऊन या प्रकरणाची चौकशी बसवावी, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं सुनावणी ठेवावी आणि जर यांच्यावर अन्याय झाला असेल, अन्याय करणारे कोण लोक असतील तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अशीच इथं यांची मागणी आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल गायकवाडच्या सोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी Latur.